यावल कृषी उत्पन्न बाजार समिती सभागृह येथे निळे निशाण संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आनंद बाविस्कर यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी प्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला होता. प्रसंगी प्रवेश सोहळ्यात शेकडो महिला व पुरुषांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय काशीरामजी यांच्या नेतृत्वात कार्यरत असलेल्या निळे निशाण संघटनेच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून संघटनेत प्रवेश केला. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष विलास बोरीकर, सदाशिव निकम, जिल्हा सचिव शरद बाविस्कर, ॲडव्होकेट प्रवीण इंगळे, फैजपूर विभाग उपाध्यक्ष अनिल इंधाटे, इकबाल तडवी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी यावल तालुका अध्यक्ष विलास तायडे व यावल तालुका युवक अध्यक्ष सागर तायडे यांनी परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, यावल.